नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी गुरुपौर्णिमा आली आहे. सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त यांच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. आपल्या सर्वांचे gurumauli असणारे स्वामी समर्थ आणि दत्त महाराज यांच्या सेवेसाठीचा खास असा दिवस आहे. प्रत्येक गुरु ज्याप्रमाणे आपल्या शिष्याला मार्गदर्शन करतात त्याचप्रमाणे स्वामी आपल्याला मार्गदर्शन करतात. आपला मार्ग भरकटू देत नाहीत, आपली काळजी घेतात. आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपणही काहीतरी केलं पाहिजे. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण कोणत्या सेवा करू शकतो याबद्दल आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपण जन्माला आलो की आपले आई बाबा आपले गुरु असतात. त्यानंतर आपण शाळा कॉलेजला गेल्यावर आपले शिक्षक आपले गुरु असतात. त्यानंतर आपला प्रपंच सुरू झाला की आपले आध्यात्मिक गुरु असतात. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुकडून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर गुरुची गरज भासत असते. खरं तर गुरुमुळेच आपण घडतो. आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करणारा प्रत्येक जण आपला गुरु असतो. आपल्या आयुष्याचा योग्य मार्ग गुरुच आपल्याला दाखवतात. तर त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण शिष्यांनी आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करावी. त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात यावर स्वतंत्र व्हिडिओ येणारच आहे. पण त्याआधी गुरुपौर्णिमेच्या आधीच आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो ते पाहूयात. तर तुम्ही एक जुलै ते एकवीस जुलै या एकवीस दिवसाच्या काळामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण करू शकता. एकवीस पारायण म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील पूर्ण एकवीस अध्याय रोज वाचणं. असे केल्यास एकवीस दिवसात एकवीस पारायण पूर्ण होतील. किंवा तुम्ही अकरा जुलै ते एकवीस जुलैपर्यंत अकरा दिवसात अकरा पारायणही करू शकता. तुम्ही जेव्हापासून या पारायणाला सुरुवात कराल तेव्हा पहिल्याच दिवशी संकल्प करावा. संकल्प करताना आपलं नाव आणि गोत्र सांगायचं आहे. तसेच तुम्ही किती दिवसांचं आणि पारायण का करत आहात हे सर्व स्वामींना सांगावं. तुमची जी कोणती अडचण असेल मग ती कितीही मोठी असू द्या, तुम्ही सर्व काही स्वामींना सांगा. स्वामी तुम्हाला असलेल्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतील. त्यानंतर तुम्ही जर एकवीस दिवसांच्या पारायणाचा संकल्प केला असेल तर एकवीस दिवस मांसाहार करू नका आणि तुम्ही बनवलेलं सोडून बाहेरचं अन्न खाऊ नका, म्हणजेच परान्न वर्ज्य करा. त्याचबरोबर एकवीस दिवसांच्या पारायणासाठी तुमची इच्छा असेल तर वेगळी पूजा मांडू शकता किंवा स्वामींची मूर्ती, फोटो देव्हाऱ्यात तर असतेच, त्यांच्यासमोर बसून तुम्ही स्वामी चरित्राचं पारायण करू शकता. स्वामी चरित्राच्या पारायणाला बसताना स्वामींसमोर एक नारळ, फूल आणि खडीसाखर ठेवा.
आणि हा नारळ पारायण पूर्ण झाल्यावर स्वामींच्या केंद्रात किंवा मठात नेऊन ठेवू शकता. रोजच्या अध्याय वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी किंवा एक माळ जप करायचा आहे. तसेच स्वामी स्तवन म्हणायचं आहे. वाचन चालू असताना दिवा अगरबत्ती चालू ठेवा. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. बाकी कुठलेही कठीण नियम नाहीत. बऱ्याच वेळा असं होतं की महिला मासिक धर्मामुळे एकवीस दिवस सलग पारायण करू शकत नाहीत. अशांनी सव्वीस जून पासून पारायणाला सुरुवात करा, म्हणजे एकवीस दिवस होतील किंवा तुम्ही अकरा दिवस पारायण करू शकता. त्यानंतर तुम्ही एकवीस दिवस रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा संकल्प करून अकरा माळी जप करू शकता. तुम्ही हा मंत्र जप सकाळी संध्याकाळी साडेसातच्या आत कधीही करू शकता. तसेच तुम्ही रोज अकरा वेळा तारक मंत्रही म्हणायचा आहे. बरेच स्वामी भक्त या सेवा दरवर्षी करत असतात, परंतु नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनीही या सांगितलेल्या सेवा नक्की करा. बघा, तुम्हाला सुद्धा खूप चांगले अनुभव येतील. आपण केलेली कुठलीही स्वामी सेवा कधीच वाया जात नाही. स्वामी प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला देत असतात. आपण सुद्धा मोजून मापून सेवा न करता अखंड सेवा करत राहा. स्वामी स्वतः नेहमी तुमची पाठराखण करतील आणि जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा स्वामी तुम्हाला देतात. कारण नशिबात नसलेल्या गोष्टी खेचून आणण्याची ताकद फक्त या ब्रह्मांड नायकातच आहे. त्यानंतर तुम्ही एकवीस दिवस रोज गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय वाचू शकता. अतिशय प्रभावी असे दोन्हीही अध्याय आहेत. हे अध्याय जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. त्यानंतर तुम्हाला एकवीस दिवस सेवा करणं शक्य होणार नसेल तर गुरुपौर्णिमेच्या आधी सात दिवस गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही केलं तर तुमच्या आयुष्यात टेन्शन, अडचण नावाला सुद्धा उरणार नाही. त्यामुळे तुम्ही जर खरंच खूप मोठ्या संकटात असाल, अडचणीत असाल तर गुरुचरित्राचं किंवा स्वामी चरित्राचं पारायण नक्की करा. असं काही नाही की एकवीस दिवस सांगितलंय म्हणजे एकवीस दिवसच सेवा केली पाहिजे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही जास्त दिवसांची सेवाही करू शकता किंवा एकवीस दिवसांपेक्षा कमी दिवसांचीही करू शकता. शेवटी तुमचा भाव महत्त्वाचा आहे. सेवा करताना असा विचार करा की आपली अडचण एवढी मोठी आहे तर आपण जास्तीत जास्त सेवा केली पाहिजे. बाकी सर्व काही स्वामी जाणतातच. स्वामी तुमच्यासाठी जे योग्य असेल तेच तुम्हाला देतात. घरामध्ये पारायण चालू असताना वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. घर प्रसन्न ठेवा, आनंदी ठेवा. आपण जी काही स्वामी सेवा करतो ती आपण नाही तर स्वामी आपल्याकडून करून घेतात. त्यामुळे स्वामींनी आपल्याला एवढं दिलं आहे तर त्यासाठी निस्वार्थी मनाने गुरुदक्षिणा म्हणून स्वामींसाठी काहीतरी करायचंय म्हणून या सेवा करून बघा. तुमचे आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. फक्त स्वामी सेवा करताना या दोन गोष्टी लक्षात ठेवा.
प्रामाणिकपणे आपलं कर्म करत राहणं आणि आपल्यामुळे कुणाचंही मन दुखावणार नाही याची काळजी घेणं. असे जर आपण वागलो तर आपल्या आयुष्यातील बऱ्याच गोष्टींमध्ये तुम्हाला बदल जाणवतील. स्वामींवर विश्वास ठेवा. तुमचं म्हणणं, तुमची हाक स्वामींपर्यंत नक्कीच पोचेल. तर अशा पद्धतीने मी सुद्धा स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला सुरुवात करणार आहे आणि तुम्ही सुद्धा करा आणि स्वतःच अनुभव घ्या. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.